विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा जणांचे अर्ज आलेले आहेत. भाजपाकडून पाच, शिवसेनेकडून दोन, राष्ट्रवादीचे दोन अर्ज आले आहेत. दोन अपक्ष उमेदवारांकडूनही अर्ज दाखल झाले आहेत. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा अर्ज हे भरण्यात आलेले आहेत. एक नजर टाकूयात विधान परिषदेसाठी कोणी कोणी अर्ज भरले त्यावरती. भाजपाचे उमेदवार पंकजा मुंडे, अमित गोरखे, परिणय फुके, सदाभाऊ खोत, योगेश टिळेकर, शिवसेनेचे उमेदवार भावना गवळी, कृपाल तुमाने, राष्ट्रवादीकडून शिवाजीराव गर्जे, राजेश विटेकर. आपले प्रतिनिधी मनोज दायकर आपल्या सोबत जोडलेत. मनोज, विधान परिषदेची निवडणूक होणार आहे, अकरा जागांसाठी बारा जणांकडून अर्ज भरण्यात आले. काय एकंदरीतच बैठका सुद्धा झालेल्या, काय एकंदरीतच वातावरण आहे सध्या?
नक्कीच नीलम, आपण पाहिलं तर विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी आज म्हणजे शुक्रवारी निवडणूक होणार आहे आणि यासाठी सर्वांची उत्कंठा ही शिगेला पोचली आहे आणि आपण बघितलं तर यामध्ये कोणाचा विकेट जाणार याबाबत देखील चर्चा सुरू आहे. सर्व पक्ष आपण त्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहेत आणि त्यामध्ये आपण बघितलं तर क्रॉस वोटिंग कुठे होऊ नये, कुठेतरी पक्ष पक्षातले उमेदवार फुटू नये यासाठी देखील खात आपण बघितलं काळजी घेतली जात आहे आणि या पक्षातील आमदारांना हॉटेलमध्ये देखील करण्यात आलेली आहे. सर्व पक्षातील आमदारांना हॉटेलमध्ये ठेवण्यात आलेले आहेत आणि प्रत्येक नेते त्या ठिकाणी जाऊन बैठका घेत आहेत आणि सर्व आमदारांना मार्गदर्शन करत
नक्कीच मनोज, या सर्व घडामोडींवरती आपलं लक्ष असेलच.
ही निवडणूक अत्यंत.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या आपल्या माहितीसाठी.